gadchiroli त नक्षलवाद्यांविरोधात मोठी कारवाई, 4 नक्षलवादी ठार. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर सुरक्षा दलांनी संयुक्त ऑपरेशनमध्ये 4 नक्षलवाद्यांचा खात्मा केला. cycloneshaktiमुळे महाराष्ट्रात रेड अलर्ट जारी. कोकण आणि गोवा भागांसह मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसासाठी IMDने रेड अलर्ट जारी केला आहे. मुंबईत मुसळधार पाऊस, लोकांच्या हालचालींवर परिणाम. मुंबईसह ठाणे, पालघर भागात जोरदार पावसामुळे लोकांची वाहतूक प्रभावित झाली. शिक्षण विभागाचा निर्णय, 10वी परीक्षांचे वेळापत्रक जाहीर. महाराष्ट्र शासनाने 10वी बोर्ड परीक्षांचे नवे वेळापत्रक प्रसिद्ध केले. पुण्यात महापालिकेची स्वच्छता मोहीम जोरात सुरू. पुणे महानगरपालिकेने स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापनासाठी नवीन उपक्रम सुरू केले. नवी मुंबईत रस्त्यांचे काम सुरू, वाहतुकीसाठी मार्गदर्शन. नवी मुंबईत अनेक रस्ते दुरुस्तीसाठी बंद, वाहन चालकांनी पर्यायी मार्ग वापरण्याचा सल्ला. कोरोना प्रतिबंधासाठी महाराष्ट्रात नव्या लसीकरण मोहिमेला सुरुवात. राज्यात कोविड लसीकरण मोहिमेला वेग, लहान मुलांसाठीही लस उपलब्ध होणार. छत्रपती संभाजीनगर येथे वृक्षारोपण मोहिमेत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. नगरपालिकेच्या वृक्षारोपण मोहिमेत नागरिकांनी सक्रिय सहभाग घेत पर्यावरण संवर्धनाचा संकल्प केला. मुंबई पोलिसांचे ड्रग्ज विरोधी छापा, मोठा सापळा उधळला. मुंबई पोलिसांनी ड्रग्ज तस्करी करणाऱ्या गिरवळीवर छापा मारून मोठ्या जप्तीचा पर्दाफाश केलाय. ठाणे जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी नवीन सवलतींची घोषणा. शासनाने ठाणे जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी नवीन आर्थिक सवलती आणि मदत योजना जाहीर केली.